तलासरी येथील पोलीस निरीक्षक विजय मुतडक यांच्या मार्गदर्शनाखाली आज नाताळ आणि 31 डिसेंबर निमित्ताने स्थानिक नागरिकांशी संवाद कार्यक्रम संपन्न झाला. तलासरी येथील पोलीस स्टेशनचे नियुक्त कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक यांच्या या कार्यक्रमामुळे तलासरी व ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेनी त्यांचे अभिनंदन केले. तसेच API Datta Shelke, PSI Ashesh Shaikh, PSI Sameer Londhe, PSI Mayur Shewale, PSI Rizwan Kakare व स्थानिक लोकप्रतिनिधी, नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच पोलीस निरीक्षक यांनी 9 वर्षाच्या व येणाऱ्या 31 डिसेंबरचा कार्यक्रम सर्वांनी शांततेत पार पाडावा, जो कायद्यात राहील तोच फायद्यात राहील, असे कुठलेही कृत्य करू नये, जेणेकरून पोलीस तुम्हाला रिपीट, जेणेकरून पोलीस तुम्हाला कारवाई करण्यास भाग पाडतील, रिपीट, जेणेकरून पोलीस कारवाईस तुम्हाला सामोरं जावं लागेल व सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम संपन्न झाला.
याचा अर्थ काय?
आपल्या तालुक्यातल्या जनतेशी सुसंवाद साधायचा आणि पोलिसांचं आणि जनतेचं जे संबंध आहेत ते दृढ करायचे आणि एकमेकांच्या मदतीला धावून जायचं.
31 डिसेंबर येतोय, याची काय बंदोबस्त?
31 डिसेंबरचा आपला सालाबादप्रमाणे जो बंदोबस्त असतो तोच आहे. तसा आपला भाग जो आहे आदिवासी बहुल भाग आहे, त्यामुळे आम्हाला तसं म्हणाल तर तुम्ही 31 डिसेंबर रोज असतो आमचा किंवा <laughs> कधी नसतो. हां, इथे 31
नाही, तुम्ही आल्यापासून खरोखर आदिवासी बंधू अभिनंदन बी करताय आणि जे तुम्ही शांतता ठेवली अशी शांतता आबादी राहावं.
आभारी आहे.
अजून काय सर?
काय नाही, सगळ्यांना नवीन वर्षाच्या आत्ता शुभेच्छा.